नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासन पावर टिलर खरेदीसाठी अनुदान देत आहे. बंधूंनो, हे अनुदान जास्तीत जास्त 40 ते 60 टक्केपर्यंत आहे. बांधवांनो, या योजनेसाठी सर्व प्रवर्गातील शेतकरी बांधव अर्ज करू शकतात. शेतकरी बांधवांनो, यामध्ये महिला शेतकरी यांसाठी 50% अनुदान आहे व अल्पविरागासाठी 50% अनुदान आहे. तसेच अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी 60% अनुदान आहे. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त बाकीच्या शेतकरी बांधवांना या योजनेसाठी 40% अनुदान आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला आधार कार्डची गरज आहे. बांधवांनो, तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. शेतकरी बांधवांनो, आमचा संपर्क आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडी पिंपळगाव. आमचा संपर्क 7666288218 या नंबरवर कॉल करून तुम्ही अर्ज करू शकतात. शेतकरी मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून अधिक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. हा व्हिडिओ आपल्या मित्र, नातेवाईक आणि ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच याचा लाभ मिळेल. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून आम्हाला कळवा. अशाच नव्या नव्या आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नवीन योजना व अपडेटसाठी पुढील व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.